इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, पाठ तिसरा, मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. बालमित्रांनो, आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करा. आपल्याला रिकामी जागा दिलेली असेल आणि त्याखाली तीन पर्याय दिलेले असतील, त्यातील योग्य पर्याय निवडून आपल्याला रिकामी जागा पूर्ण करायची आहे. पहिली रिकामी जागा आहे, महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी होते. पर्याय आहेत मोरे, घोरपडे, भोसले. आणि याचे बरोबर उत्तर आहे भोसले. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी होते. दुसरी रिकामी जागा आहे, बाबाजीराजे भोसले यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. पर्याय आहेत विठोजी, शहाजी, शरीफजी. आणि याचे बरोबर उत्तर आहे विठोजी. बाबाजीराजे भोसले यांना मालोजी व विठोजी ही दोन मुले होती. तिसरी रिकामी जागा आहे, निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. पर्याय आहेत मलिक अंबर, फत्तेखान आणि शरीफजी. आणि याचे बरोबर उत्तर आहे मलिक अंबर. निजामशहाचा मलिक अंबर हा कर्तबगार वजीर होता. यानंतर दुसरा प्रश्न आहे, नातेसंबंध लिहा. यामध्ये आपल्याला पाठातील काही व्यक्तींची नावे दिलेली आहेत आणि त्या व्यक्तींमध्ये कोणता नातेसंबंध होता ते आपल्याला ओळखून त्यांच्यापुढे लिहायचं आहे. चला तर मग पाहूया. पहिलं आहे मालोजी राजे आणि विठोजी राजे. आता बघा, मालोजी राजे आणि विठोजी राजे हे दोन्ही बाबाजी भोसल्यांची मुले होती, म्हणजे हे दोघे भाऊ भाऊ होते. दुसरं आहे शहाजी राजे आणि लखुजीराव जाधव. आता आपण बघितलं आहे पाठामध्ये की लखुजीराव जाधवांची कन्या जिजाबाई यांच्याशी शहाजी राजांचा विवाह झाला होता. म्हणजे याचाच अर्थ शहाजी राजे हे लखुजीराव जाधवांचे जावई होते आणि लखुजीराव जाधव हे येथील शहाजी राजांचे सासरे, म्हणून त्यांच्यातील नातेसंबंध आहे जावई आणि सासरे.
त्यानंतर पुढे आपल्याला विचारलं आहे शहाजी राजे आणि शरीफजी यांच्यातील नातेसंबंध. आता शहाजी राजे आणि शरीफजी हे दोघेही मालोजी राजे भोसलेंची मुले होती. याचाच अर्थ त्या दोघांमधील नातेसंबंध येईल भाऊ भाऊ. त्यानंतर पुढचं आहे बाबाजी राजे आणि विठोजी राजे. विठोजी राजे हे बाबाजी राजांचे पुत्र होते, म्हणून दोघांमधील नातेसंबंध आहे पिता आणि पुत्र. यानंतर प्रश्न तिसरा आहे जोड्या लावा. यामध्ये अ गटामध्ये महाराष्ट्रातील ठिकाणांची नावे आहेत, तर ब गटामध्ये महाराष्ट्रातील मराठे सरदार घराण्यांची नावं आहेत. आपल्याला त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. बघूया, पहिलं आहे सिंदखेडचे जाधव, आ फलटणचे निंबाळकर, जावळीचे मोरे आणि मुधोळचे घोरपडे. यानंतर चौथा प्रश्न आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न व्यवस्थित वाचून आपल्याला पूर्ण वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? आणि त्याचं उत्तर आहे, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. पुढील प्रश्न आहे, निजामशहाने मालोजी राजांना कोणत्या परगण्यांची जहागिरी दिली? त्याचे उत्तर आहे, निजामशहाने मालोजी राजांना पुणे व सुपे या परगण्यांची जहागिरी दिली. पुढील प्रश्न आहे, निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? उत्तर आहे, निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. पुढील प्रश्न आहे, आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? उत्तर आहे, आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. पुढील प्रश्न आहे, शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? याचे उत्तर आहे, निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे त्यांनी परत येण्यासाठी साकडे घातल्यामुळे शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले.